हा जनतेचा कौल आहे आणि महाविकास आघाडी तथा जनशक्तीचा विजय आहे. सरकारच्या विरोधात असलेला रोषचा विरोध आहे, ईव्हीएमच्या विरोधात असलेला हा रोषचा विरोध आहे. सरकारला लोकशाही मान्य नाही, हुकुमशाहीकडे सरकार चाललेलं आहे. उमरखेडच्या जनतेने लोकशाहीला मानलेलं आहे आणि बाबासाहेबांच्या संविधानाला मानलेला आहे, त्याचा हा विजय आहे.
या ठिकाणी कशा प्रकारे आपण येणाऱ्या काळात जे आहे उमरखेडचा विकास जे आहे थांबलेला विकास आहे ते कशा प्रकारे भरून काढणार आहात?
थांबलेला विकास आता जोरात पळणार आहे. होता होता है क्या, आगे देखो क्या होता है.
आणि
जनशक्ती पॅनलला ज्या भावनेनं लोकांनी निवडून दिलं, मागच्या अनेक दिवसापासून विकासापासून प्रचंड दूर उमरखेड शहर होतं आणि लोकांच्या भावना लक्षात घेऊन त्या पद्धतीनं सुंदर आणि स्वच्छ उमरखेड शहर आम्ही निश्चित भविष्यात करू.
व्यक्त कराल.
सर्वप्रथम मी माझ्या वार्डातील सर्व जनतेचे आभार व्यक्त करतो की मला इथं काम करण्याची संधी दिली आणि माझ्यावर जो विश्वास ठेवला त्या जनतेने, त्यांचा मी पूर्ण पूर्ण विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करेल. आणि माझ्या वार्डाचे राहिलेले काम आहे जसे रस्ते, नाल्या, लाईट, ते पूर्वत्व चांगल्या प्रकारे नवीन रस्ते करू आणि नाल्या आणि स्वच्छतेवर जास्त भर देऊन काम करण्याचा प्रयत्न करीन.
नाही झाला, सुरुवात झाली विजयाची.
आणि सर्व जनतेचे मी आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी त्यांनी मला आशीर्वाद दिला आणि मला निवडून दिलं. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. ये महाजनशक्ति आघाड़ी के विजय उमेदवार हो गए, क्या कहेंगे आप?
देखिए, ये महा नहीं है, ये जनशक्ति है। ये अभी जनशक्ति है, इसके बाद महा बन जाएंगी और उस वक्त और भी जोर दिखाएंगे। आज जनशक्ति पार्टी का जो विजय है, ये कोई किसी व्यक्ति का विजय नहीं है, ये जनता का विजय है, लोगों का विजय है। और ये विजय ऐसा ही चलता रहेगा और सारे हिंदुस्तान में हमारा ये पैगाम पहुंचेगा कि जनशक्ति अगर एक हो गई तो हिंदुस्तान पे जो है ये सेकुलर लोगों का राज रहेगा, ऐसा मैं समझता हूँ।
उमरखेड नगरपालिका 2025 निवडणुकीमध्ये सर्व मतदार बंधूंचे, बंधू भगिनींचे जाहीर आभार मानतो. ज्यांनी जनशक्ती पॅनलच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून दिलं, विकासाची एक संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मानावे तेवढे आभार. यामध्ये काँग्रेस पक्ष, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस व जैन साहेबांची विदर्भ मराठवाडा विकास आघाडी हे मिळून एक जनशक्ती पॅनल तयार करण्यात आले होते. त्या पॅनलला मतदारांनी प्रचंड प्रमाणात बहुमत दिलं त्याबद्दल उमरखेड वासियांचे मी जाहीर आभार मानतो. पण आमचा एक सिंह गेला, संदीप ठाकरे आमचा एक सिंह होता, आमचा गड आला पण सिंह गेलेला आहे, त्याचं एक आम्हाला फक्त दुःख आहे.
श्री संतोष जैन विजयी झाले आहेत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार, तर काय सांगाल?
मी सर्वप्रथम तर सगळ्या उमरखेडवासियाला खूप खूप धन्यवाद देतो, ज्यांनी ज्या माता भगिनी बंधू वडीलधाऱ्या माणसांनी जे मतदान टाकलं, जे आशीर्वाद दिला आणि याच्यावर ज्यांनी विश्वास ठेवला त्यांना ते 100% परिपूर्ण आश्वासन देतील असं मी त्यांना.
यापुढे महाविकास आघाडी किंवा काँग्रेसची काय भूमिका राहील आणि कशा प्रकारे आपण येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत?
ते पक्ष निर्णय घेईल त्या हिशोबानं, नाहीतरी जे विश्वास ज्या उमरखेडवासियांनी जे दाखवला त्याच्यावर आमच्या सौताई जैन ॲडव्होकेट संतोष जैन यांच्या पत्नी हे पूर्णपणे खरे उतरतील असं मी आश्वासन देतो यावेळेस आपल्याला.
राजश्री चिन्हावर माजी नगरसेवक काँग्रेस पक्षाकडून मी निवडून आली होती आणि आज काँग्रेस पक्षाचा उत्साह बघून आज मला पूर्वीचे दिवस आठवत आहे. आजचे जे काँग्रेसचे लोक आहेत, जोमाने त्यांनी सर्वांनी मेहनत केली आणि आपल्या उमरखेडवासियांच्या साथीने हा पक्ष निवडून आला आणि इथं आज एक महिला तेजस्विनी जैन ह्या निवडून आल्या, त्याबद्दल मला एक अभिमान वाटतो. एवढे बोलून मी माझे.
बोला बोला, राम राम.